A B K news twenty four, आवाज जनतेचा.
कारंजा लाड तालुका येथे महेश भवनमध्ये एकतीस जानेवारी रोजी केशव गुरुकुल कॉन्व्हेंटचा सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात आणि जल्लोषामध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान राधा मोहनराव मुरकुटे ह्या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून मराठा महासंघाचे कारंजा तालुका अध्यक्ष राजेंद्र मोडक, तालीम अहमद खान सर, ताथोड सर, सत्कारमूर्ती शिवाजी गायकवाड, किरण चौधरी, प्रणिता मांगलकर, रुपाली बाहेती हे उपस्थित होते. दीपप्रज्वलन आणि हार अर्पणानंतर अतिथींचे रोप आणि पुस्तके देऊन स्वागत करण्यात आले. माजी सैनिक शिवाजी गायकवाड यांना या कार्यक्रमात गुरुकुलतर्फे शाल, रोप आणि पुस्तके, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. दरम्यान माजी विद्यार्थी गुणीजनांचाही प्रमाणपत्र, शाल, पुस्तके आणि पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात चिन्मयी मांगलकर हिने नटराज वंदना हे शास्त्रीय नृत्य सादर केले. केशव गुरुकुलचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी स्वागत गीत आणि प्रार्थना सादर केली. त्यांना हार्मोनियमवर रजनीश फुकटे यांनी तर तबल्यावर अनुराग ताथोड यांनी साथ दिली. त्यानंतर अतिथींचा परिचय आणि प्रास्ताविक संस्था अध्यक्ष राधा मोहनराव मुरकुटे यांनी दिला. या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना अतिथींनी केशव गुरुकुल परिवार आणि बालकांच्या स्तुत्य आविष्काराचे कौतुक केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ मोनाली पार्थ मुरकुटे आणि शिक्षकांनी मेहनत घेतली. सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी प्रेक्षक आणि पालक बहुसंख्येने उपस्थित होते. संचालन कल्पना देशमुख, स्नेहल सावळे आणि अंजली गणेकर यांनी केले. संयुक्तरित्या केले आभार प्रदर्शन प्राची गुल्हाणे यांनी केले. वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशाली चौरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.